पुणतांब्याची जर का आपण लीळा बघितली, त्या लीळेचं स्वामींचं येणं त्या ठिकाणी याही पेक्षा स्वामी तिथून जे जातात आणि जे कारण स्वामींनी सांगितलेलं आहे ते आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी जेव्हा हिंसा झालेली एका व्यक्तीची आणि ते स्वामींनी पाहिलं आणि बाईसांना सांगितलं की आता आपल्याला पुढे निघावं लागेल, इथे थांबता येणार नाही. बाईसांनी विचारलं कारण, त्यावेळेस स्वामींनी सांगितलं इथे असा अशी हिंसा घडलेली आहे आणि हिंसा ज्या ठिकाणी वर्तते त्या ठिकाणी महात्म्यांनी थांबू नये. महात्मे म्हणजे कोण? संन्यास घेतलेले महात्मे म्हणजे जे आमच्या स्वामींच्या प्रसन्नतेला, स्वामींच्या मनोधर्माला जे उपयोगी जाणारे जेवढे कोणी आहेत ते सर्व महात्मेच आहेत. आमचे स्वामी सस्यालाही महात्मा जेव्हा म्हणतात तेव्हा महात्मा या शब्दाची जी काही व्याख्या आहे ना, ती व्याख्या बदलून जाते. एरवी महात्मा म्हटल्यानंतर आपल्या समोर एखादा संन्यास वेश घेतलेला व्यक्ती समोर येत असतो. विशिष्ट प्रकारचा धार्मिक गणवेश ज्यांनी घेतलेला आहे त्याला आपण महात्मा असं म्हणत असतो. परंतु स्वामींनी मात्र सशाला देखील महात्मा असं म्हटलेलं आहे, कारण की तो स्वामींच्या शरण आलेला आहे. मुळातच ससा हा जो प्राणी आहे तो सात्विक आहे. तो कुठल्याही प्रकारच्या हिंसेला तो निमित्त म्हणजे स्वतः तो हिंसा कुठल्याही प्रकारची करत नाही आणि शाकाहारी आहे. आणि या सगळ्या बाजूला गोष्टी ज्या आहेत या एका बाजूला तर आहेतच त्याच्या कर्मफळानुसार, पण दुसरी जी बाजू ती महत्त्वाची म्हणजे तो स्वामींकडे धावत आलेला आहे. कशापासून धावत आलेला आहे न, मागे जे काही तामस वृत्तीचे जीव लागलेले आहेत, मग ते दोन श्वान असो अथवा ते दोन श्वानाचे जे मालक आहेत पारधी असो, हे कसे आहेत? तामस आहेत. आणि ज्या पद्धतीने त्यांनी जी पैज लावलेली ते एक प्रकारचा राजसपणा आहे, म्हणजे त्यांना ते आवडतं आणि त्या राजसपणासोबत तो तामसपणा आहे. काय करायला आवडतं? तर हिंसा करायला आवडते. राजस तामस दोन्ही गोष्टी ज्या ठिकाणी आहेत त्यापासून तो ससा पळत आलेला आहे. आणि कुठे आला पळत? राजस तामस गोष्टींपासून जर का तुम्हाला वाचायचं असेल, नपाळत्यापासून जर का तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला परमेश्वराकडे यावं लागेल.